खरं म्हणजे आज छत्रपती शाहू महाराज आपल्यामध्ये उपस्थित आहेत, कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान त्यांच्याकडे आहे. महाराजांना माझी अशी विनंती आहे, आग्रह आहे, वेळ आलेली आहे आणि आता कोल्हापूरचा आवाज, महाराष्ट्राचा आवाज दिल्लीमध्ये आपल्या माध्यमातून आता घुमला पाहिजे. ही कळकळीची विनंती kolhapur वासियांच्याच वतीनं नव्हे तर maharashtra वासियांच्या वतीनं मी आपल्याकडे या निमित्तानं करू इच्छितो. कोल्हापूरमध्ये ही चर्चा सुरू झाल्यानंतर लातूरमध्येही त्याचे सकारात्मक पडसाद उमटताना आम्हाला दिसत आहेत. सांगलीमध्ये आहेत. आता जिथं kolhapur आणि लातूर आहे तिथं सांगली आलीच कायमची. आणि म्हणून हे हा विचार पुढे नेण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांना पुढाकार घ्यावा लागेल. आम्हा सगळ्यांची ती इच्छा आहे आणि या देशाला, महाराष्ट्राला योग्य दिशा देण्याचं काम हे आपल्या विचारातून होईल, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. एवढंच नव्हे तर छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यामुळं उत्तर प्रदेशमध्ये एका जिल्ह्याचं नामकरण तत्कालीन सरकारनं छत्रपती शाहू महाराज जिल्हा असं केलंय. आणि म्हणूनच मी मगाशी म्हणालो की कोल्हापूरनं महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताला प्रेरणा देण्याचं काम केलंय. सचिन पायलटजी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. येणाऱ्या काळामध्ये भारत देशाच्या राजकारणामध्ये त्यांची अग्रसर भूमिका असेल.
देशाचं नेतृत्व येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडीकडे येईल आणि त्यामध्ये छत्रपती शाहू महाराज, सचिन पायलट यांची भूमिका ही महत्त्वाची असेल, याबाबत आमच्या मनामध्ये कसली शंका नाही. आम्ही आशावादी आहोत. satej patil यांना खूपच सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. मी आल्यानंतरच, आल्या क्षणापासून मी पाहतोय, इथं आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार आहे याचा विसर पडतो. इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर इकडे तिकडे चोहीकडे फक्त satej patil असं आम्हाला पाहायला मिळतं, असं आम्हाला जाणवतं. आणि मग हा जो काही नेतृत्व गुण आहे, संघटन कौशल्य आहे, सामान्य माणसाची बांधिलकी आहे, ही ते जोपासण्याचं काम करतायत. आणि आज ते maharashtra विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे जे चार दिग्गज नेते आहेत, चार, त्यापैकी एक satej patil आहे. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब, आदरणीय विजयभाऊ वडेट्टीवार साहेब आणि आदरणीय satej patil साहेब. आणि म्हणून हे नेतृत्व जपलं पाहिजे. महाराष्ट्राची सूत्र
काँग्रेसचे आमदार amit deshmukh आपल्या भाषणात म्हणाले की, जिथं kolhapur आणि सोलापूर आहे तिथं सांगली आलीच. देशाला आणि राज्याला योग्य दिशा देण्यासाठी शाहू महाराजांनी पुढाकार घ्यावा. आमची सर्वांची इच्छा आहे. कोल्हापुरात आल्यानंतर राज्यात कोणाचं सरकार आहे याचा विसर पडतो. जिकडे तिकडे चोहीकडे satej patil यांचा आवाज घुमतो. राज्यातील चार दिग्गज नेते आहेत, त्यापैकी एक satej patil. हे नेतृत्व आपल्याला जपलं पाहिजे. महाराष्ट्राची सूत्र कोल्हापूरकडे असायला हवीत, असंही amit deshmukh म्हणाले.
ही कोल्हापूरला हवी आहेत का नाही? काय मला काय ते त्यांना प्रश्न बरोबर लक्षात आला, पण तुम्ही व्यासपीठावर बसले आहात, आपण काय बोलावं आणि तुम्ही काय म्हणाल या भीतीपोटी तरी थोडासा वेळ घेतला. पण महाराष्ट्राची सूत्र ही कोल्हापूरकडे यावीत असं जर तुम्हाला वाटत असेल तर satej patil यांच्या पाठीशी भक्कमपणे तुम्ही तर उभे राहिलेले आहातच, येणाऱ्या काळामध्ये आणखी भक्कमपणे आपण उभे राहाल अशी आशा या निमित्तानं मी या ठिकाणी करू इच्छितो. कोल्हापूरचे खासदार, कोल्हापूरचे आमदार हे बहुमताने आपण निवडून दिले पाहिजे. ऋतुराज यांनी समाज बांधवाची गरज ओळखून, भावना ओळखून अहिल्यादेवींचा पूर्ण आकृती पुतळा या ठिकाणी साकारला आणि म्हणून त्यांचं विधानसभेचं मताधिक्य हे आता आणखी किती तुम्ही वाढवणार याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. आमच्या जाधवताई या प्रचंड बहुमताने येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्या पाहिजेत. आपले पी एन साहेब, त्यांचं तर वय कमी झालेलं मला कधीच जाणवत नाही. एव्हरग्रीन म्हणजे त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेब मला आत्ताच महाराज सांगत होते की ते जेव्हा जेव्हा इथे येत असत पहिल्यांदा पी एन कुठं आहेत, मग पी एन पाटलांच्याकडं, आणि मग तिथून त्यांचा सगळा कार्यक्रम आणि दिनचर्या सुरू होत असत.
आणि ती परंपरा आम्ही अजूनही सुरू ठेवलेली आहे. म्हणजे कोल्हापूरला आल्यानंतर जेवण जर बंटी पाटलाकडं असेल तर नाश्ता पी एन पाटलाकडं, आणि पी एन पाटलाकडं जेवण असेल मग तर मग नाश्ता बंटी पाटलाकडं, असं एक समीकरण आम्ही कोल्हापूरमध्ये पाळण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मालोजी राजे देखील इथं आहेत, पुढे गेले तर ते देखील मागे विधानसभेमध्ये ते आमच्याबरोबर होते, पण सतेज पाटीलजी त्यांना देखील आणा विधानसभेमध्ये. चांगली माणसं आपल्याला विधिमंडळामध्ये हवी आहेत आणि कोल्हापूरच्या विकासाची जाण असणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.